जय श्रीकृष्ण सगळ्यांना. तुम्हाला सगळ्यांना ज कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सव्वीस ऑगस्ट आहे, तर आज जन्माष्टमी आणि म महादेव चौथा सोमवार पण आहे.
किशोर नंद किशोर.
तर इथे मी सकाळी महादेवाचा अभिषेक करायला घेतले नेहमीप्रमाणे. तुम्ही पण माझे श शॉर्ट व्हिडिओमध्ये बघत असाल. तर मी आज थोडंसं म्हटलं पूजेचं पण तुमच्यासोबत शेअर करावे. तर मी ते ओम नमः शिवाय जप करत करत मग गंगाजल, आज गंगाजल अभिषेक केलेला आहे तर महादेवाची. तर तुम्ही पण सकाळी पूजा केली असेल. तर हा व्हिडिओ थोडासा लेट आलेला आहे. तर काही काल खूप घाई होती आणि एका दिवशी दोन जन्माष्टमी पण आणि महादेवाची पूजा पण करायची होती, त्यामुळे घाई होती. तर इथे मी महादेवाचा अभिषेक केलेला आहे. तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत मी जप केलेला आहे. तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही पण खूप छान पूजा केली असेल.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
तर इथे नंतर महादेवाचा अभिषेक करून झाल्यावर लगेच मी कृष्णाचा पण अभिषेक करून घेतला.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
कारण म्हटलं स संध्याकाळी म्हणलं आता आपण पाळणा जन्म म्हणजे कृष्णाचा जन्म होतो त्यावेळेस फक्त पाळणा म्हणावं, किंवा सकाळी असं छान कृष्णाला आंघोळ वगैरे घातली, खूप छान वाटत होतं प्रसन्न आणि मस्त असं कृष्ण दिसत होता.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आणि त्यानंतर मी अभिषेक करत करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करत करतच आपण अभिषेक करायचा.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
तर मी त्यानंतर मी त्या असं व्यवस्थित देवांना आंघोळ वगैरे घातली कृष्णाला आणि मस्त दिसत होता कृष्ण.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आणि ते छान मस्त वस्त्र घातले मला हे म्हणजे दरवर्षी मी नवीनच आणत असते, तर मला ह्यावेळेस म्हणजे छान असं म्हणजे असा कलर नव्हता त्याच्याकडे वस्त्र, म्हणजे त्याच्यामुळे म्हणलं कृष्णाला ह्या वे ह्यावेळेस ग्रीन कलर म्हणजे हिरवा कलरचं घ्यावं.
बंद कर. ते दाखव.
तर असं खूप छान दिसतो कृष्ण, तुम्ही पण बघू शकता, खूप सुंदर दिसत होता कृष्ण.
गिरिधारी हे कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ.
तर अशा प्रकारे मी मुकुट आणलेला आहे. हे बघा, तर आधी म्हणजे महादेवाची मी पूजा केली आणि नंतर अभिषेक केला. हे सगळे देवपूजा आधी आवर करून घेतली. आधी गणपतीची पण पूजा केलेली आहे सर्वप्रथम, आणि त्यानंतर मी ते साफसफाई केलेली आहे. त्या आता म्हटलं लगेचच आपण फक्त जन्माष्टमी म्हणजे कृष्णाची कृष्ण जन्माष्टमीची फक्त मांडणी करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला सेवा पण करता येईल आणि खूप घाई असते त्या दिवशी आपल्याला, आणि त्या दिवशी आपल्याला उपवास पण असतो, त्यामुळे आपल्याला बाकीचे पण गोष्टी बघायला लागतात. त्यामुळे म्हटलं आपण रात्री फक्त पाळणा म्हणायचं असतं, त्यामुळे आपण आधीच पूजा मांडली. मग ते सकाळीच पूजा मांडून ठेवली. तर पूजा मांडायच्या अगोदर मी त्या कुंकाने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर आपण पूजा करायच्या वेळेला असं अधिक स्वस्तिक काढून घ्यायचं, त्यानंतर पाट ठेवायचा आणि मग आपण आपली पूजेची मांडणी व्यवस्थित करायची.
तर खूप छान म्हणजे दिसत होते. तर मी ते विचार करत होते की ॲडजस्ट कसं होईल, म्हणजे कशा पद्धतीने प मांडायचे आहे. तर मी साधी सिंपलच पूजा मांडली आहे. तर इथे म्हणलं महादेवा, तुम्ही बघू शकता इकडे महादेवाचा अभिषेक करून मी ते म्हणजे महादेवाची पूजा केली, आरती केली आणि त्यानंतरच लगेच म म्हणजे मांड रात्रीची मांडणी करून ठेवली. म्हणलं आपल्याला नंतर सेवा करता येईल. तर आजच्या दिवशी खूप छान सेवा केली, म्हणजे कृष्णाचे अभिषेक केला, मस्त असं पूजा म्हणजे परत जप करायचा असतो तर ते छान केलं. विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालं माझं. त्यानंतर म्हटलं लगेच मांडणी करून घ्यावं. तर मी ते ॲडजस्ट करत होते मोरपंख लावायचा, तर ते काही बसत नव्हतं आणि ते व्यवस्थित दिसतंय का असं ते बघण्यासाठी मी ठेवत होते, पण ते काही बसत नव्हतं. आणि म्हणलं म्हणजे व्यवस्थित दिसतं का हे बघण्यासाठी मी ट्राय करत होते, तर ते काय असं म्हणजे व्यवस्थित वाटत नव्हतं म्हणून हे केले. त्यानंतर मी असं व्यवस्थित हे पण म्हणजे गोल आकाराचं आहे थोडंफार म्हणजे मोरपंखाचं, मग ते ॲडजस्ट केलं. त्याच्यानंतर मग त्याच्यासमोर पाळणा ठेवावं म्हटलं. तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा, तर तुम्ही पण कशी छान पूजा केली ते नक्की शेअर करा. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि श्रीकृष्ण लिहायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये. तर मी इथे बघू शकता, तर तुम्ही इथे पाळणा ठेवला आहे समोर, तर ते ॲडजस्ट होते का ते बघत होते, व्यवस्थित दिसेल. तर ह्यावेळेस मी खूप अशी मोठी नाही पूजा केली, थोडंसं फार साधी सिंपल केली, पण छान वाटत होतं. आणि पण नंतर परत म्हणलं मोरपंख छान दिसेल का ह्या साईडनं, तर नाही बसले शेवटी, मग ते आपण मग बाजूलाच केलं, ते नाही बसले. तर ह्यावेळेस मी मोरपंख पण तीन चार तीन चार घेतले आहेत नवीन, कारण ह्या दिवशी म्हणजे जे krushna janmashtami दिवशी मोरपंख आणलेलं खूप शुभ असतं असं म्हणतात की मोरपंख नेहमी घरामध्ये आणावे, कारण आपल्या घरातली जी नकारात्मकता असती तर ते घरातून निघून जाते असं म्हटलं जातं. तर मी ते दरवर्षी मी मोरपंख नेहमी खरेदी करत असते त्या दिवशी आणि वस्त्र वगैरे घेत असते. आणि एक म्हणजे बासुरी पण घ्यायची असते, तर मला बासुरी व्यवस्थित नाही भेटली म्हणून मी आणली नाही. तर तुम्ही पण नक्की बासुरी खरेदी करत जा, कारण ते खूप शुभ असतं आणि ते कृष्णाला खूप प्रिय आहे. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की जन्माष्टमी दिवशी खरेदी करा. तर इथे मी छान गाई गा गाईचं आणि असं मूर्ती आहे छोटी, आणि म्हणजे बाळकृष्ण एक छोटे आहे, ते मूर्ती वगैरे व्यवस्थित पुसून घेतली. तर ते असं पुढे ठेवण्यासाठी म्हटलं छान दिसेल, तर मला पण आवडतं असं थोडंफार डेकोरेशन करावं कसं, तर त्यामुळे छान दिसेल. तर अशा पद्धतीने मी ठेवले.
तर माझी चालू होती हे सकाळी पूजा.
नंद किशोर नंद किशोरा मेरा नंद किशोर.
तर शेवटी हे रात्री मी असं गजरा वगैरे आणून छान लावलेला आहे पाळण्याला. तर हे रात्रीचा व्हिडिओ आहे, रात्रीच्या बारा वाजता. तर मी असं पाळणा यूट्यूबला लावून म्हणत होते. तर किती छान बालगोपाळ दिसतोय बघा. तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा की हे खूप छान दिसत होता बाळकृष्ण. तर इथे प्रसादाला मी म्हणजे ड्रायफ्रूट्स म्हणजे सुंटोडा म्हणतात तिकडे ते असं केलं आणि ड्रायफ्रूट्समध्ये थोडे फ्रूट्स आणि काजू बदाम ठेवलेले आहेत.
हळू हळू हळू.
त्यानंतर कृष्ण आपलं शौर्याला पण उठवलं आणि त्यानं पण रात्री बारा वाजता पाळणा म्हटला.
गोविंद हरे गोविंद.
चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.